खास दिवाळीनिमित्त कपडे खरेदीवर ऑफर्सचा धमाका पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल collection, main road, Shri Dhundiraj Maharaj मंदिरासमोर, गुंडाताजी चौक, पलूस. 9890394214. कुंडल-वाझर रस्त्यासाठीचे आमरण उपोषण आठव्या दिवशी स्थगित, प्रशासनाचा निषेध, पालकमंत्र्यांच्या घरासमोर आंदोलनाचा इशारा. कुंडल-वाझर रस्ता खुला करण्याच्या मागणीसाठी पलूस तहसील कार्यालयासमोर गेले 8 दिवस सुरू असलेलं पाच शेतकऱ्यांचे आमरण उपोषण आज मंगळवारी स्थगित करण्यात आले. महसूल प्रशासनाकडून कोणतीही कार्यवाही होत नसल्याने प्रशासनाचा निषेध करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे हे उपोषण स्थगित करण्यात येत असून आता पुणे आयुक्तांकडे दाद मागणार असून पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा इशारा किसान सभेचे सांगली जिल्हा कार्याध्यक्ष कॉम्रेड वैभव पवार यांनी दिला आहे. कुंडल-वाझर रस्त्यावरील अतिक्रमण हटवून रस्ता खुला करण्याच्या मागणीसाठी गेली 25 दिवस कुंडल आंधळी रस्ता अडवून साखळी उपोषण सुरू आहे. त्याला प्रशासनाने दाद न दिल्याने पलूस तहसील कार्यालयासमोर comrade Vaibhav Pawar, comrade Mahadev Lad, comrade Shrirang Awate, comrade Adhik Lad आणि कॉम्रेड लक्ष्मण लाड या पाच शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं. 8 दिवसाच्या उपोषणादरम्यान उपोषणकर्त्यांपैकी कॉम्रेड महादेव लाड आणि कॉम्रेड श्रीरंग आवटे यांची प्रकृती अस्वस्थ झाल्याने त्यांना पलूस ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. महसूल प्रशासन उपोषणकर्त्यांकडे दुर्लक्ष करत असल्याने त्यांनी आज सायंकाळी 5:30 वाजता हे उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतला. कुंडल पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक इब्राहिम मुल्ला, RPI Athawale गटाचे बोधिसत्व माने व ग्रामस्थांच्या हस्ते सरबत पिऊन हे उपोषण स्थगित करण्यात आले. प्रशासनाच्या दुर्लक्षांचा निषेध करत कॉम्रेड वैभव पवार यांनी यापुढे तहसील व जिल्हा प्रशासन यांच्यावर कारवाईसाठी पुणे आयुक्त यांच्याकडे दाद मागणार असल्याचे स्पष्ट केलं. तसेच पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. उपोषण स्थगित झाल्यामुळे गेले 8 दिवस तहसील आवारात बेवारस सोडलेली शेतकऱ्यांची जनावरेही परत नेण्यात येणार आहेत.
प्रशासन पाय, खाली मुंडी वर पाय. या सरकारचं करायचं खाली मुंडी वर पाय.
त्याचबरोबर या जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी दुर्लक्ष केलेलं आम्हाला दिसून आलेलं आहे. तर जिल्हाधिकारी असतील, या ठिकाणचे प्रांताधिकारी असतील, या ठिकाणचे जे तहसीलदार आहेत ते असतील, म्हणजे जे महसूल प्रशासन आहे हे आज जिवंत आहे का म्हणायची आज आपणाला वेळ आलेली आहे. आणि म्हणूनच आम्हाला हे आंदोलन जे आहे, उद्यापासून आमचं हे आंदोलन आहे, हे या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत त्यांच्या घरासमोर आम्ही करणार आहोत असं सांगून मी ही जी आमची जी जनावरं आतमध्ये आहेत ही आम्ही आज इथून घेऊन जाणार आहोत. त्याचबरोबर हे आमरण उपोषण आज आम्ही थांबवणार आहोत आणि या महसूल प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करणार आहोत.